कुपवाड येथे दिनांक 25 मे रोजी झालेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराच्या खूनप्रकरणी अंबेजोगाई येथून एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली. मृत तरुण आणि संशयितामध्ये लूटमारीच्या वाटणीवरून झालेल्या वादातून कुपवाड येथील गुन्हेगाराचा खून केल्याचे स्पष्ट झाल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. यातील अन्य संशयितांचा शोध सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. रितेश वसंत चव्हाण, वयवर्ष 20, राहणार वैदुवस्ती, विलासनगर, लातूर, सध्या राहणार अंबेजोगाई, जिल्हा बीड असे अटक केलेल्याचे नाव आहे. दिनांक 25 मे रोजी रात्री 10:30च्या सुमारास कुपवाड येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार सर्वेशनाथ चौगुले याचा खून करण्यात आला होता. यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांचे एक पथक तयार केले होते. पथक हल्लेखोरांचा शोध घेत होते. त्यावेळी पथकातील हवालदार सागर लवटे यांना हा खून अंबेजोगाई येथील सराईत गुन्हेगार रितेश चव्हाण आणि त्याच्या साथीदारांनी केल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली. पथकाने अंबेजोगाई येथे जाऊन चव्हाण याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर कुपवाड येथे केलेल्या लूटमारीच्या वाटणीच्या वादातून साथीदारांच्या मदतीने चौगुले याचा खून केल्याची कबुली त्याने दिली. तसेच लूटमारीच्या गुन्ह्याचीही कबुली दिली. त्याला कुपवाड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. खुनातील अन्य संशयितांचा शोध सुरू आहे. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत, सागर लवटे, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, संकेत मगदूम, अतुल गाणे, सतीश माने, अनिल कोळेकर, नागेश खरात, अमर नरे, महादेव नागणे, संदीप नलावडे, अभिजित पाटील, करण परदेशी, कुपवाड MIDC police ठाणेकडील गजानन जाधव, संदीप पाटील, प्रवीण गोहिते, संदीप घस्ते, बीड जिल्ह्यातील राजू पठाण, मनोज घोडके यांच्या पथकाने ही कारवाई केली.